रामकृष्ण हरी महाराज.
चला की बघू की कुठतरी आपलं दिनचर्या अजून आपल्या तोंडाला पाणी नाही आणि पाण्यात तोंड नाही.
रामकृष्ण हरी, जय हरी.
हा. अजय हरे जय हरे.
रात्री कुठं मुक्काम होता तुमचा?
रात्री होता की इथं तरडगावलाच मुक्काम. काय कर.
आणि आजचा कुठे या?
हा.
आजचा मुक्काम कुठे आहे?
आजचा मुक्काम आहे की फलटणला.
फलटणला आहे.
आणि चला की फलटणच्या दिशेनं आपण निघूया की आता.
जायचंय की. चला की, जाऊ की, जाऊ की, काय अडचण नाही, जाऊ ना.
हा. हा.
काय म्हणता मग अजून?
काय नाही, काय नाही बाबा, ते सकाळचं उठे जाग झालो बघा, रातभर जागायचं, दिवसभर काम करायचं, नुसतं बघा परेशानी परेशानी झाली, काय सांगून. आता निघायचं कुठतरी, आपलं बघायचं नियोजन काय का पोटा पाण्याचं सगळं.
आता कुठं जायचं महाराज?
हा. हा. चला आता डायरेक्ट कॅनल गाठायचं.
जावं लागेल पुढं. बरं, कॅनल गाठू, मस्त पैकी आंघोळ्या करू.
हो.
बरोबर.
हा तिथं
आपली आपली परेशानी निसटली.
हा.
ओके.
आणि पाहुण्याला जरा फोन करून सांगा म्हणावं, बेसन भाकरी तरी बनवा म्हणावं जरा आम्हाला.
एक जण आलो लाईव्ह. हा. हा, बनवत्यान की, बनवत्यान.
हा.
ए, त्यांचं काय, ते लय खुश आहे.
हा.
आपण गेल्यावर घरी ते लय खुश राहतात. त्यांना वाटतं कवा येतात आमचे साडू घरी.
बैठ तर काय चालणार नाही, त्या माणसं एवढंच बोलते ते चांगलं आहे.
हा हा हा.
आनंद आहे, चांगला आहे, आनंद आहे.
मग नाही ना, मग तेवढं दुसरं काय तर दुसरं नाही नाही, दुसरं काय आता तर बोलायचा विषय राव.
हे थोडंफार तरी बोलायला पाहिजे.
तर आता रातभर माऊली चालून चालून दमले. तर आता विषय असा आहे, आता हे काय, आता झोपले. रातभर चालून चालून दमले माऊली.
आपण लोकांनी आंघोळी वगैरे करून रस्त्याला, आपला अजून चहा पाणी बी नाही मामा.
होय. लाईव्ह आहे, लाईव्ह. रातभर आता माऊली चालून चालून दमले, आता झोपले. झोपा निवांत झोपायचं, आता पाऊस येसतो आहे का नाही माऊली? पाऊस येतोपर्यंत झोपायचं, <laughs> परत पाऊस आला की चालू, रनिंग चालू. हा, पाणी आहे का बा तिथं महाराज? तिथं आहे का बा पाणी? हा. जय हरी माऊली. माऊली आज आज थंडावलेलं दिसतात थोडंसं, काय अडचण? हा, पावसामुळं. बर बर बर, असू द्या असू द्या. जय हरी माऊली. कुठले माऊली इथं? नांदेडचे. अच्छा अच्छा अच्छा.
मामा,
हा हा, जाते जाते. हो.
हा, कॅनलचं किती अंतर आहे पण?
कॅनलचं असेल की 3 किलोमीटर.
हा.
3 किलोमीटर.
हा, मग चला सरळ निघूया आपण, नको व्हायचं तिथं कॅनलला जाऊन म्हणजे पटापटा तिथं.
जाऊ जाऊ. अच्छा अच्छा अच्छा. रात्री लय तुमची लोकांचं मी व्हिडिओ घेतलेत.
आम्हाला पाणी, खूप पाणी होतं, गोट्याच्या वर पाणी होतं पावसामध्ये झोपला आम्ही एकदम.
<laughs> परिस्थिती सगळ्यांचीच तीच झाली.
त्रास, खूप खूप त्रास झाला आम्हाला.
तरी पंढरपूरला जायचं, वारी सोडायची नाही, बरोबर? इतकं पाणी आलं तरी पंढरपूरला जायचं. <laughs> बरोबर माऊली?
जाणार.
आणि जोडीने आलेला दिसताय तुम्ही. छान, एकदम मस्त. जगात भारी तुमची पंढरीची वारी, मस्त अशीच राहू. चला, हे माऊली काय म्हणता? काय माऊली, कसं चाललंय? बरं आहे का मग? आज काय पाऊस आता उघडलेला दिसतोय थोडासा. हा, आणि मस्त आराम करायचा आता इथे, जागा बिगा चांगली आहे, काय अडचण नाही. परत ना थोडासा वेळाने प्रवास चालू करा. चला, रामकृष्ण हरी, जय हरी.
जय हरी जय हरी. काय माऊली, माऊली आज खुश आहेत कशामुळं बरं?
हो, खूप माऊली. आनंद आनंद वाटू लागला.
हा
आम्ही माऊली चाललो पुढे.
बर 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 बर. माऊली आज खुश. काल पाऊस झाला आहे का नाही?
हो हो हो.
रावट्यांनी पाणी शिरलं, गाड्या रावल्या,
पाणी शिरलं.
खूप आनंद झाला.
खूप आनंद झाला ना. आज पाऊस उघडला, एक नंबर झालं का नाही?
हो हो. ते माऊली माऊली सेवा आहे ती.
माऊलीची सेवा कमी पडणार आहे का आपल्याला थोडीच, आहे का नाही?
नाही कधी
आणि ती तुमच्या आमच्या हातात आहे का?
नाही नाही माऊली.
तेच करणार, तेच सगळं हे करणार, आहे का नाही? कुठलं गाव माऊली?
आम्ही जालना जिल्हा.
जालना जिल्हा. वा वा. किती वर्षाचं वारी करताय तुम्ही?
आम्ही 5-6 वर्ष करतो.
5-6 वर्ष झालं. वा वा वा. ते जोडीदार म्हणतात तुम्हाला घरचं ध्यान होतंय.
हा
हे जोडीदार म्हणतात तुम्हाला घरचं ध्यान होतंय.
हा हा, हे जवळ जवळच आमचे.
जवळच आहेत का?
हो हो.
ते म्हणतात तुम्हाला घरचं ध्यान होतंय.
नाही नाही नाही.
नाही ना? बघा म्हणतात तुमचे मुलं किती आहेत तुम्हाला?
दोन मुलं माऊली.
2 मुलं. ओके, मग काही टेन्शन नाही. आणि मग तुम्ही जोडीने का नाही आला, दोघंच आला?
नाही, यांची जोडी आहे तिथे पाहिजे.
हाय होय.
हा हा, तिकडे पाहिजे.
अरे वा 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 वा. तुमची किती वारी माऊली?
महेश चौथी.
चौथी वारी होय. काय वाटतं तुम्हाला वारीमध्ये? 4 वर्ष झालं वारी करताय.
वारीचा खूप आनंद झाला मला, खूप आनंद झाला मला.
हा, तुम्ही 4 वर्षात किती लोक आणली वारीमध्ये?
लोक म्हणजे भरपूर, आम्ही आता 15-16 जण येईल.
अरे वा, अजून तर भरपूर होणार तुम्ही, दिंडीच तयार होणार तुमची. चला, इथं माऊली झोपली आता. रातभर काय झाले, चालून चालून दमले. <laughs> झोपल्या निवांत झोपा माऊली जी हरी. रात्रभर तुम्ही प्रवास केला, काय वाटतं?
काय नाही, चांगलं वाटला प्रवास. पहिलाच आलोय, चांगला वाटला.
तुमचं गाव कुठलं?
कनेरी मठ, कोल्हापूर.
कनेरी मठ, कोल्हापूर.
हा.
अरे वा वा, माऊली उठले आमचे. <laughs> कनेरी मठवर ना आला तुम्ही?
कनेरी मठ, कोल्हापूर. होय.
अरे वा, भरपूर लांब ना आला या.
चांगला प्रवास झाला. होय.
किती वारी तुमची?
पहिलीच वारी.
पहिलीच वारी होय.
पहिलीच वारी.
कुणी आणलं तुम्हाला पहिल्या वारीत?
आणलंय का आमच्या माऊलीनं.
आणि ते माऊली कुठे गेले?
ते माऊली गाडीत बसली.
गाडीत बसले का?
होय.
असू द्या, आता त्यांचं चालण्याचा प्रॉब्लेम असन काहीतरी, त्यामुळं लय झाले का?
होय, त्यांचं लय सोहळे झालेत. हा.
बर बर बर. ह्यांची बी पहिली दिसती वारी.
होय.
हो, मला बी कळतं थोडं थोडं, <laughs> कळतं थोडं थोडं अनुभववरनं. तुमचा अनुभव सांगतोय जरा.
चांगलं वाटलं.
का कस काय वाटतं वारीमध्ये?
चांगलं वाटलं, चांगलं वाटलं, आनंद वाटला.
छान वाटतं ना? तुमचं नाव काय आहे?
अंजना दिनकर किटे.
दिनकर.
हा.
बर बर. मालकाचं तर नाव घेतलं, काय अडचण नाही.
हा हा.
तुमचं नाव?
प्रभावती तानाजी पाटील.
तुम्हाला काय वाटतं वारीमध्ये?
छान वाटत.
छान वाटतं. बर बर. काय गवळण अभंग काय येतो का?
गवळण एवढं काय नाही त्यात अजून आम्ही प्रवेश.
बर बर बर. येईल येईल थोडस अजून वारी मग
पुढं पुढं जात जात जात
माहिती हा.
पुढं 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 पुढं.
येणार.
जसं आता तुम्ही आळंदीतून आला का मधूनच आलाय?
आळंदीतनं.
आळंदीतून पंढरपूरला जाणार.
होय.
हा, पाऊस जर लय झाला मध्ये रस्त्याला तर जाणार?
काय नाही, जाणारच.
रात्री पाऊस खूप
जाणारच.
हा, अच्छा अच्छा, तरी जाणारच तुम्ही.
झालाय तरी आम्ही आलोय.
त्यातनं आलोय आम्ही.
हो हो हो.
खाणं पिणं व्यवस्थित चांगलं झालंय.
चांगलं झालं ना?
व्यवस्था चांगली झाल्या.
हा. जय हरी माऊली. अयो, हा पडतंय. रामकृष्ण हरी. तुमचं गाव कुठलं?
तिथलं तुम्ही किती जण आला या?
आमच्या गावचे लोक 74 75 आहेत.
लयच कन्हेरीचे.
74 लोक आहेत का? म्हणजे दिंडीच आहे तुमची म्हणायची.
पहिले
असू दे, असं फक्त बाहेरनं दिंडी या, रथाच्या
हा.
वास्कर महाराजांच्या
पाठीमागं नाही, पुढं नाही, काय नाही. बर बर बर.
नाही, रथाच्या पुढे आहे की.
हाय होय.
प्रथम महाराज वास्कर महाराजांची दिंडी, त्यातनच आहे आम्ही.
अच्छा आहे का? म्हणजे किती नंबरची दिंडी?
सातवा नंबर.
1 ते 7 नंबर.
7 नंबरची पुढची दिंडी.
होय, आता ती होय, आता त्या दिंडीचीच वाट, त्यातनं आता जाणार दिंडी माग आली.
अरे वा, मग तर तुम्ही भाग्यवान आहे. हा, मी ओळखला आता दिंडी आली की तुम्ही घुसता आतमध्ये. नाही तसंच करावं लागतं मग. आता कसं बाकीचं नियोजन राहतं ना.
पाऊस लागला त्याच्यामुळे पुढे येणं भाग आहे.
हा, नाही नाही, बरोबर. रात्रभर आम्ही इथं झोपलो होतो रात्रभर, रोड वाहतोय.
हो, तुमचं गाव कोणचं?
आम्ही बारामतीचे.
होय,
हा, न्यूजवाले आम्ही खरं तेच.
आता ही बातमी बारामतीला जाणार.
नाही नाही, अख्ख्या महाराष्ट्रात.
सगळीकडं त्या महाराष्ट्र.
अख्ख्या महाराष्ट्रात कुठं पण जाणार. अख्ख्या महाराष्ट्रात कुठं पण जाणार.
ठीक आहे, चांगलं.
माऊली, नाव घेता का नाव?
घ्या एक नाव.
हा हा,
पोलिसांचं नाव घ्या एक.
घ्या मोठ्याने नाव जरा एक मस्त पैकी.
हे की काय तर
<laughs>
घ्या घ्या घ्या.
घ्या घ्या. हो.
घ्या नाव.
काय कसं घ्यायचं, काय डब्यात डबं काही घ्यायचं त्याला काय.
हा, डबे डबे
डब्यात डबा, पंढरीचा डबा.
माऊली म्हणजे खरं. हा, नाव घ्या, नाव घ्या. सांगा सांगा लोक.
हा, घ्या. नाही नाही, कसं बी घ्या, तुम्हाला काय येतं का नाही?
कसं घ्या आपण डबल.
हा, तुम्ही घ्या.
आता काय मी घेऊ?
तो माऊली तुम्हाला
हा मग माऊली घ्या, नाव घ्या.
ए बाई, नाही आता येतंय.
नाव तुम्ही आज काहीतरी घ्या ना, दारी देऊळ देऊळ काय सांगायचं कसल्या
घ्या घ्या.
काही बी किती बी आहो तुम्ही आता काय. आता
एवढं नाव घ्या माऊली, नाव घ्या. तुमचं नाव वर येईल ना.
जय हरी माऊली.
अरे तेज मराठी मराठी न्यूज.
आता हे माऊली जरा थकलेले दिसते थोडस.
हा हा हा, दमले दमले.
होय माऊली, दमलेत आता चालू चालू. आता थोडा आराम घेऊन द्या.
हो हो. कोणत्या चॅनल टाकता माऊली आता हे?
आ?
कोणत्या चॅनल टाकता ते?
ए Rama saykar मध्ये.
असे का?
हा, युट्यूबला नाव टाकायचं Rama saykar.
असे का?
तुम्ही तिथं फोन करून सांगा, आता लगेच तुम्ही दिसताल तिथं लाईव्ह तुमच्या घरी.
लिहायला ये.
Rama saykar.
Rama
saykar.
आणि आम्ही जालना जिल्हा.
सायकर.
Rama Sagar.
Saykar.
Saykar.
Sagar.
Marathi news.
हा हा, सायकर, Rama saykar. Phone करून सांगा तुम्हाला, आता लगेच धावतो थोडा वेळ. हा, फोन लावल्यावर मला सांगा, तुम्हाला अजून धावतो ऑनलाईन. जय हरी माऊली. तुम्ही दोघी लय खुश आहे आज, काय भानगड झाली या?
लय खुश आहे.
आ?
पंढरीच्या रस्त्याने आम्ही खुशच असतो. वारीच्या रस्त्याने आम्ही खुशच असतो.
खुश असता ना? तुमचं नाव काय आहे माऊली?
टाकायला गोळे.
अच्छा अच्छा, तुमची किती वारी आहे? तिसरी वारी. काय वाटतं वारीमध्ये? छान वाटतं ना?
तुमची माऊली किती वारी?
मीना शंकर गोळे, पाचवी वारी.
हा, पाचवी वारी का? तुमची एक कमी का झाली?
झाले आता अडचण आली मध्ये.
अच्छा अच्छा. आणि मग आता अडचण तर आल्यावर काय, आता पुढं अडचण आली अशी पाणी आलं पंढरपूरला जाताना तर मग घरी जाणार का?
नाही.
मग आता अडचण आल्यावर नाही, तसं करून वारी करायची.
नाही नाही. नाही, तसं घरीच आले होते.
अच्छा अच्छा अच्छा, असू द्या असू द्या.
डिलिव्हरी.
माऊली माऊली बंद करता का आमचा कॅमेरा? जे अरे माऊली, किती तुमच्या दिंडीमध्ये लोक आहेत?
आमच्या दिंडीत 5000 असत.
अरे बापरे, आवाज लय मोठा आहे तुमचा पण.
हो.
हा, अरे बापरे. हा,
11 नंबर माऊलीच्या माग.
अच्छा अच्छा, तुम्ही जोडीने आला का मग?
नाही नाही नाही, माऊली गेल्यात.
माऊली गेल्यात का?
गेल्यात.
असू द्या, एक नंबर आहे, काय अडचण नाही. तुम्ही तर वारी करताय ना, बस एवढ्याच पुण्य त्यांना लागणार आहे, काय अडचण आहे का?
हो. हा.
होय माऊली. हा, हे माऊली तुमच्या दिंडीतले का?
हो.
अरे वा वा वा. तुमचे
आमचा एक तंबू 11 लोकांचा आहे आणि आमची लोक लई आहेत.
11 लोकांचा आहे का?
आम्ही 11 महिला आहेत पेरूच्या मुलकी तालुक्यातल्या.
हा हा, मग तुम्हाला काहीतरी गवळण बिवळण येत असेल 100%.
येतात ना, पण आता त्या गवळणीवाल्या झोपल्या हो.
याचा घेऊन ये.
झोपल्या का?
हो.
बर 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 बर. मग आता हे माऊली तुमच्यातलेच आहेत का?
गवळणी अभंग. हो.
हे लय तुटाक बसलेत.
ते आता
हा,
20-22 वर्ष वारी करतोय आम्ही.
तुमची किती वारी झाली?
20-22.
22 वर्ष झालं वारी करताय. वा वा वा. मग मग तुम्हाला भरपूर वारीतला अनुभव असणार आहे 100%. कशी वारीत चालायचं, कुठं राहायचं, कुठं झोपायचं, कसं, हा म्हणजे आंघोळीचं पाण्याचं ठिकाण माहीत नसलं तरी तिथं लोक दिसली
हे सगळं माहीत.
पहिले टाकल्यानी पाण्यातल्या टाकल्यानी आंघोळ्या केल्या.
की पळायचं.
आंघोळ्या करायचो आम्ही या
बाटल्या मिळाल्या, बाटल्या वाटत असल्या की पळायची.
अरे बापरे, आजी कडक आहेत मग. हा, चला,
अजून घरचा आग्रह आहे आम्हाला जाऊ नका, पण आमचं पाय चालतात म्हणून आम्हाला राहूशीच वाटत नाही घरी.
बरोबर आहे बरोबर आहे.
असं आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
वर बोलतात आम्हाला.
हा हा हा, चला चला चला. काय म्हणता माऊली, तुम्ही लय तुटाक बसला या.
नाव घे ग, नाव घे.
हा, घ्या बरं माऊली नाव घ्या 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 राव.
आता घेतलेलं घे ना.
असं असं टायमिंग आहे का परत कधी? घ्या घ्या.
काय गं ते गायचं
मोबाईल मध्ये बघताय का नाव? बरं बघा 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 बघा.
गायचं गायचं घे गायचं.
हा घ्या नाव सांगा.
नाही, नाव नाही आता घेत. नाव माझं अनिता आहे.
नाही, अलीकडे आजी अलीकडे. हा हा, त्यांना आज जाऊ द्या.
अनिता आहे नाव.
बसू का नको?
नाव अनिता आहे का? फक्त असू द्या. बरं बरं. तुमचं बी गाव तीच का कोल्हापूर? आपलं ते ना आळंदीच आहेत का तुम्ही?
नाही नाही, मी आनंदी शेजारची आहे.
अच्छा अच्छा. मग हे कोण आहे इथं?
हे आई आहे, चुलते आहेत, भाऊजाई आहेत.
आई आहे, भाऊजाई.
म्हणजे सगळं आपलं घरातली माणसं आहेत. असू द्या, घरातली माणसं असल्या सुई लागती, सगळं व्यवस्थित होतं, काही टेन्शन नाही. चला असू द्या.
नवीन वारी कर.
हा, नवीन वारी करायची तर असू द्या. आता असं आता बाकीची ह्यांना चहा पिणाऱ्या लोकांना थोडं जावतो. ये इकडे मोबाईल तुम्हाला जावतो लगेच चालू करून देतो.
मोबाईल धर ग.
थोडं आडवं झालंय, काय केलंय?
उघडून देऊ का?
हा वा.
आला आला, एक मिनिट. आडवं का म्हणून होतंय? हा, मी फिरवतो.
तिकडे बसा आत्या, तुम्ही तिकडे बसा, त्यांनी यायला जायला रस्ता.
उघडून देऊ का?
हो, नको देऊ.
पुढं पण दिसेल मग.
जा त्या काय म्हातारी बसली, जा तिकडं.
आव.
तिकडे बसा. हो, तिकडेच बसा सगळ्यांना उघडा
लागले झाले. नाही, दार लावा तुमच्याकडे. तुमचे पण लावा की.
एक नंबर चॅनलला येणार.
किती नंबरला येणार हो माऊली? उघडून देऊ का?
नाही नाही, ही आडवं येतंय ग.
इकडे द्या, इकडे मी देते काढून.
तुम्हाला कळतं काय?
हा, माझाच आहे.
तसे
असंही होईल. बघा, लेकीला नाही होय फोन.
लेकीला नाही फोन.
बर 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 बर.
आईचा फोन येतो. वारी वारी म्हणजे काय ते जेव्हा वारीत आलं तेव्हा कळालं वारी वारी म्हणजे काय. आणि ज्या वेळेस वडील म्हणायचे वारीला चला, वारीला चला, वारीचा अनुभव आम्ही काही घेतला नव्हता.
हा, बघा बरं मग. हा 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 हा.
पण ज्या वेळेस वारीत आलं तेव्हा वारीत आल्यावर स्वर्गात आल्यागत वाटायला लागले, वडील दिसायला लागले प्रत्येक माणसांमध्ये आम्हाला.
बघा, आजीने बराबर केलं.
बरोबर झाले ना?
आजी हुशार आहे तो.
वरलं दाबायचंच नाही, खालीच येते.
हा हा, नाही.
पायाला म्हणजे
मराठी न्यूज आहे का?
हो, तुम्हाला लावून देतो ना एकदा. हात जायच्या आधी मी पळतोय कुणी कुणी.
बिघडले.
देऊ का चालू करू?
तुम्ही कुठून आले?
आम्ही बारामती, ही न्यूज वाली आम्ही बारामती.
तुम्हाला हे काय काम आहे का?
न्यूज वाले का तुम्ही?
हा
हे काम आहे का तुम्हाला?
हा, प्रत्येकाला काम दिल्यात माऊलींनी.
होत आहे ना?
हातच लावून द्या मला पळतोय.
हा, झाले.
कसं होतं?
वर सारा, वर सारा.
नेट नेट बंद करू नका.
सराव करा. नीट बंद केलं.
नेट बंद केलं काय?
नीट चालू करा ना.
काय बघायचं?
हा मोबाईल का?
तो मोबाईल घ्या.
ठीक आहे, बरं इकडे तिकडे.
तो आहे ना, तुम्हाला सांगू का मी? ठेव का?
त्याला हात लावायच्या आधीच पळतोय.
ठेव का?
<laughs> त्याला ते हात लावायच्या आधीच.
ठेव का?
ए पोरांनी हे केलाय, खराब केलाय ते आपोआप पळालं.
वर द्या द्या बा, ह्याच्यावर नाव टाका बरं, Rama saykar. या बघ कसं होतंय, काय होतंय बाबर त्याला ते द्या बरं.
झाला खाऊन
Rama saykar येते का? आता नाही फिरत. काय झालं तो?
रोटेशन क्रीमचं चालू झालं.
असंही होईल.
नानी एक वाजता घ्या.
झालं केलं, झालं केलं. हे असं केलं ना फिरायचं, नाव टाकाय गेलं तसंच होतंय परत. तेव्हा हे असं नाव टाकाय गेलं ना, तेव्हा इथं टच केलं ना
कोण जेवलं तेव्हा
तसंच होतंय परत.
येऊ काढू का मी?
बाप काढलं.
आम्हाला
Rama saykar असं नाव टाकायचं पण येत नाही, पकडीत नाही.
नाही.
अरे
तुम्हाला जेवायला नव्हतं त्या काका जेवायला.
आला ना. बघा बघा आले.
झालं का?
हा, तुमचं थांबा एक मिनिट.
चांगलं दे, चालू करून बघू दे माणसाला.
हा नाही.
आले फिरवीत राहायचं असं. कॅसेट निघाली आपली, या इकडे जरा नाचायचं. खरंच आहे हो, माऊली.
हा थांबा एक मिनिट.
नाचत्यात दोघं जण.
नाचत्यात?
हा, एका या. नाचतोय आम्ही.
अरे वा, मग तर एकच नंबर.
ए म्हातारे, नाचायची कॅसेट निघाली माऊली आले आपलं. होय. नाही का? नाचायचं इथं कोण? इकडेच बसतात.
आला आला
चला, सगळं आटापलंय राव मागलं. उठा की तुम्ही पटकन, चला.
एकच मिनिट माऊली.
हा.
ते दाखवलं असेल की.
थांबा बसा बसा.
नाही बसा की बसा तुम्हाला.
कपडे
हा. उठा चला.
थांबा.
ए कपडे काढा. तिकडं ते निळं बटन
माऊली, कुठलं चॅनेल?
खरं तेच, खरं तेच.
कोल्हापूर जिल्ह्यात लागते.
हा बारामतीला. हा कुठे पण दिसतंय, याचं नाही काय अडचण. महाराष्ट्रात.
म्हणजे कुठल्या कुठल्या चॅनलवर दिसणार कोल्हापूरला?
हो. हा कुठले पण, कुठले पण, टीव्हीला, मोबाईलला.
ह्याला झी टीव्हीला ते दिसणार.
हो हो सगळ्याला.
आपण एक म्हणू का?
हा म्हणा की मग.
कुठं दाबायचं मोबाईलचं?
हा तुम्हाला आता ऑटोमॅटिक दिसेल ती.
हा.
इथनं मोर आता ऑटोमॅटिक बघायला.
हा, म्हणतो अभंग एक म्हणतो.
मामा उठा की, तिकडचे सगळे लोक बाजूला काढले.
झालं महाराज, एक हा एक मिनिट थांबा.
म्हणू का अभंग?
हा थांबा म्हणा. एवढं झालं त्यांना चालू करू.
हा.
तुमच्या जाऊ बघा. चालू चालू. हा हा म्हणा की. हा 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 म्हणा.
पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार.
हा येतो. दिसतंय का त्यात? त्यात दिसतंय का?
नामच घ्यावे, नामच द्यावे, नामच घ्यावे, नामच द्यावे, होत कुळीचा उद्धार.
दिसतंय ना तुम्हाला? दिसतंय का? तुम्ही बंद केलं का? बघा की.
पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार. आषाढ कार्तिक यात्रा भरते, आषाढ कार्तिक यात्रा भरते, आषाढ कार्तिक यात्रा भरते, आषाढ कार्तिक यात्रा भरते, होतो भुक्याचा भडीमार. पंढरी नामाचा बाजार,
जरा असं एक मिनिट, एवढं एक भजन घेऊन जाऊ आपण.
हे असल्या कुठं चालतं का?
पंढरी
हा
हे
नामाचा बाजार.
अहो काय अडचण आहे, थांबा की आता आपण आलोय.
सगळं गबाळ गोंधळून टाकला
गोपाळपुरी चाला
हा ठेवलं ठेवलं, एकच मिनिट, लगेच
त्याच्यातून.
होतो, गोपाळपुरी
जाऊ लगेच जाऊ राव. तुम्हाला जायचंय ना?
हो, आपण
हा जाऊ, मला
चाला
कॅनलला
माहिती.
होतो,
आंघोळी करू. मला बारामती जाता जाता काम होईल ना
हा
गोपाळपुरी
माझं.
हा हा चालतंय, थांबा थांबा, इथलं बोट काढा.
चाला होतो, गोपाळपुरी चाला होतो, होतो लयांचा भरमार. पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार, पंढरी बाजार.
त्यांचं घेऊ एवढं बघायला ट्राय तर करू.
तू कामने संत दर्शन, तू संत दर्शन, तू कामने संत दर्शन, तू संत दर्शन, वैकुंठ उघडले द्वार. पंढरी बाजार, पंढरी नामाचा बाजार, पंढरी बाजार. बोला पुंडलिक वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका की जय.
चांगली सोपी गवळण म्हणा. आले की कधी आणवाय ना ग मला ही माऊली आपली.
पंढरी विठ्ठला विठ्ठला धावारी कंठ माझा दाटला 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 दाटला, धावारी कंठ माझा दाटला. पंढरी विठ्ठला धावारी कंठ माझा दाटला, धावारी कंठ माझा दाटला. संत एकनाथाच्या एकनाथाच्या घरी पाणी भरू लागे हारी लागे हारी, पाणी भरिता भरिता हरी रमला रमला. कंठ माझा दाटला दाटला, दावारी कंठ माझा दाटला. पंढरी दावारी कंठ माझा दाटला दाटला दावा.
म्हणा म्हणा.
संत सावंताच्या माय, संत सावंताच्या माय, मला खुरपू लागे हार, मला खुरपू लागे, मला खुरपिता खुरपिता हरी रमला रमला.
हे सगळं चालू चालू कर. आता येते का आवाज?
दावारी कंठ माझा, दावारी कंठ माझा दाटला दाटला, दावारी कंठ माझा
आता मोठा आवाज यायला लागला, मोठा आवाज यायला.
बाईचा घर, संत बाईचा घर लागे हात, दळू काढू लागे हात, दावारी कंठ माझा दाटला दाटला दाटला, दावारी कंठ माझा दाटला. कोल्हापूरहून आम्ही कलेमठ या
कोल्हापूर तुम्ही हे कोल्हापूरचे, हा बरोबर.
बाळासाहेब शंकर माळी कनेरी मठ.
रामकृष्ण हरी जय हरी.
राम
नाव
आला आला वाघ खातोय काय आणि बायकोचं मंगलचं नाव याला पितोय काय.
अयो, अरे वा, आताच कळ अख्खी तुम्ही वारीच हलावली. चला जय हरी. असू द्या असू द्या. नाव
आपल्या
नाही ना.
एक गवळण म्हणा, आम्हा एक गवळण म्हणा, आमच्या बाया.
आता रेंज गेली किंवा
हा ना. ए, ये रे.
ए,
ए, मुक्ताबाई म्हणाव, ये. मुक्ताबाई. ए.
रेंज गेली.